मकर संक्रांत म्हटलं की आपल्याला आठवतात तिळगूळ, पतंग, सगळीकडे एक उत्साहाचं वातावरण असतं, नाही का? पण एक विचार कधी केलाय का? वर्षात एक नाही, दोन नाही, तब्बल 12 संक्रांती येतात. मग आपण फक्त मकर संक्रांतच एवढ्या मोठ्या उत्साहात का साजरी करतो? काय आहे या एका दिवसात इतकं खास? चला, आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया.
हाच तो प्रश्न आहे जो आपल्याला यामागचं सगळं रहस्य उलगडून दाखवेल. यामागे ना एक खूप मोठं ज्योतिषशास्त्रीय आणि तितकंच भावनिक कारण दडलेलं आहे. चला तर मग शोधून काढूया.
तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला अगदी बेसिकपासून, म्हणजे मुळापासून सुरुवात करावी लागेल. सगळ्यात आधी संक्रांत म्हणजे नक्की काय आणि ही वर्षातून 12 वेळा का येते?
अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर संक्रांत म्हणजे सूर्याचं राशी बदल. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो ना, त्या क्षणाला, त्या घटनेला संक्रांती असं म्हणतात. हा एक महत्त्वाचा खगोली बदल मानला जातो.
आणि राशी किती आहेत? बरोबर 12. सूर्य जवळपास दर महिन्याला आपली रास बदलतो. म्हणजे काय की तो या 12 राशींमधून वर्षभर प्रवास करत राहतो. म्हणूनच वर्षात एकूण संक्रांती येतात 12. याचा अर्थ ही काय वर्षातून एकदा घडणारी घटना नाहीये, तर ती दर महिन्याला घडते.
तर मग सूर्याचा हा प्रवास कसा असतो आणि त्याचं महत्त्व काय आहे ते बघूया.
हे लॉजिक खूप सोपं आहे. सूर्य मेष राशीत गेला की झाली मेष संक्रांत, वृषभ राशीत गेला की वृषभ संक्रांत, पुढे कर्क राशीत गेला की कर्क संक्रांत. असं करत करत तो वर्षभर प्रवास करतो. आणि हो, प्रत्येक संक्रांतीचं स्वतःचं असं एक वेगळं महत्त्व आहेच.
पण या 12च्या 12 संक्रांतींना सारखं महत्त्व नाहीये. खरं तर या 12पैकी फक्त दोनच संक्रांती अशा आहेत ज्यांना खूप म्हणजे खूपच जास्त महत्त्वाचं मानलं जातं. एक आहे कर्क संक्रांती आणि दुसरी अर्थात आपली मकर संक्रांत.
तर आता येऊया आपल्या मेन पॉइंटवर. मकर संक्रांतीच्या दिवशी असं काय घडतं की ती इतकी खास ठरते?
नावातच सगळं आहे. ज्या दिवशी सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात तो दिवस म्हणजे मकर संक्रांत. ही झाली त्याची सरळ सरळ ज्योतिषशास्त्रीय व्याख्या.
आता या दिवसाचं महत्त्व बघूया. सगळ्यात पहिलं म्हणजे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. दुसरं आणि महत्त्वाचं म्हणजे याच दिवसापासून उत्तरायण नावाच्या एका अत्यंत शुभ काळाची सुरुवात होते. आणि म्हणूनच स्नान, दान, धर्म अशा सगळ्या पुण्यकर्मांसाठी हा दिवस एकदम परफेक्ट मानला जातो.
पण हे सगळं तर ठीक आहे, या पलीकडे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. एक अशी कथा जी या सणाला एका वेगळ्याच उंचीवर घेऊन जाते. ही कथा आहे एका वैश्विक कौटुंबिक भेटीची.
या कथेमध्ये दोन मुख्य पात्र आहेत. पहिले सूर्यदेव, दिवसाचे स्वामी, प्रचंड तेजस्वी, ऊर्जेचं प्रतीक. आणि दुसरे शनिदेव, रात्रीचे स्वामी, न्यायाची देवता. दोघीही आपापल्या जागी अत्यंत शक्तिशाली.
आता इथून पुढे नीट लक्ष द्या. या कोड्यातला पहिला तुकडा, ज्योतिषशास्त्रानुसार जी मकर रास आहे ना, तिचे स्वामी आहेत शनिदेव. म्हणजे मकर रास हे शनिदेवांचं घर आहे.
आणि आता येतो या कथेचा क्लायमॅक्स. या कोड्यातला दुसरा आणि सर्वात महत्त्वाचा तुकडा.
ज्योतिषशास्त्र असं सांगतं की शनिदेव हे दुसरे तिसरे कोणी नसून सूर्यदेवाचे पुत्र आहेत. हो, अगदी बरोबर. या दोन महान शक्तींमध्ये पितापुत्राचं नातं आहे.
आता हे दोन्ही तुकडे जोडून बघा. सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात, म्हणजे पिता आपल्या पुत्राच्या शनिदेवाच्या घरी प्रवेश करतात. विचार करा, एक वडील आपल्या मुलाला भेटायला त्याच्या घरी येतात आणि एक दोन दिवसांसाठी नाही, तर तब्बल एक महिन्यासाठी. हीच ती वैश्विक कौटुंबिक भेट आहे जी मकर संक्रांतीला इतकं खास बनवते.
आणि याच एका कथेमुळे या सणाला एक खूप खोल, एक वेगळाच अर्थ मिळतो. चला, आता याचाच थोडा विचार करूया.
तर बघा, मकर संक्रांत खास का आहे? कारण हे फक्त सूर्याचं राशीबदल नाहीये, हे एका पितापुत्राचं अनोखं मिलन आहे. दिवसाचे स्वामी सूर्य आणि रात्रीचे स्वामी शनी हे दोघे एकत्र येतात. या भेटीचे परिणाम खूप खास असतात असं मानलं जातं. आणि हो, याच दिवसापासून अशुभ मानलं जाणारा खरमास पण संपतो आणि सर्व शुभ कार्यांना पुन्हा सुरुवात होते.
म्हणजेच काय, तर या एका वैश्विक कथेमुळे मकर संक्रांत हा फक्त एक निसर्गाचा ऋतुबदलाचा सण राहत नाही, तर तो एका गहन ज्योतिषशास्त्रीय आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे एका कौटुंबिक नात्याचा उत्सव बनतो. आणि हेच या सणाचं खरं सौंदर्य आहे.
तर मग आता पुन्हा एकदा विचार करूया. ही गोष्ट माहीत झाल्यावर आता जेव्हा मकर संक्रांतीचा सण येईल, तेव्हा त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलेल का? नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.